देशात नव्हे तर आशिया खंडात मोठा वारकऱ्यांचा महाकुंभ म्हणून प्रसिद्ध असणारा श्री संत सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराज यांचा एकशे सत्याहत्तरवा अखंड हरिनाम सप्ताह शनिवार दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत संपन्न झाला. आज या सप्ताहाचा अखेरचा दिवस. लाखो भाविकांना या ठिकाणी बारा हजार स्वयंसेवकांच्या उपस्थितीत तीनशे पन्नास ट्रॅक्टरमधून हा महाप्रसाद सात मिनिटात वाटप करण्यात आला. चोवीस तास प्रवचन, कीर्तन, महाप्रसाद असे विविध कार्यक्रम गेल्या सात दिवसांपासून सुरू होते. सिन्नर येथे श्री क्षेत्र पंचाळे येथे ग्रामस्थ तसेच आयोजकांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने आयोजन केल्याने उपस्थित सर्वांनी आयोजकांचे आभार व्यक्त केले.
महाराज, काय सांगाल, आज लाखोच्या संख्येने इथे भाविक उपस्थित होते, बारा हजार स्वयंसेवक तसेच साडेतीनशे ते चारशे ट्रॅक्टरच्या माध्यमातून आपण त्यांना प्रसादाचे वाटप केले, काय सांगाल?
योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या कृपेने गंगागिरी महाराजांचा असणारा हा एकशे सत्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह सुंदर पार पडला. हजारो स्वयंसेवक या ठिकाणी काम करीत होते. पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत अन्नदान खूप मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. वीस पंचवीस लाख लोकांना अन्नदान झालेलं आहे. आमटीचा महाप्रसाद एक एक दिवशी लाख लाख लिटर आमटी आपल्याला लागत होती. खूप आनंद घेतला. भजन सात दिवस अखंड भजन दहा हजार टाळकरी मिळून ते करीत होते. प्रत्येक प्रहाऱ्यामध्ये आपापल्या प्रहाऱ्यामध्ये सेवा करणारे भजनी मंडळ गर्दा सोडून या ठिकाणी येतात. मी त्या सर्वांना धन्यवाद देईल. सेवा करणारे जे सेवाभावी तरुण आहेत त्यांनाही धन्यवाद. खूप सुंदर अशा प्रकारे हा सप्ताह पार पडलेला आहे आणि आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून समाजापर्यंतही चांगल्या प्रकारचे विचार पोहोचवण्याचं कार्य केलं म्हणून मी आपल्या चॅनलला देखील या ठिकाणी धन्यवाद देतो.
महाराज, युवा पिढीने देखील जास्तीत जास्त यामध्ये सहभाग घ्यावा यासाठी आपण काय संदेश द्याल युवा पिढीला?
तरुणांनी परमार्थामध्ये यावं आणि तरुणांनी जास्तीत जास्त परमार्थामध्ये का यावं याचं कारण आहे की परमार्थ हाच आपल्याला तारणार आहे. परमार्थाच्या व्यतिरिक्त इतर ठिकाणी खूप बिघडण्याची साधनं आहेत आणि म्हणून जर आपल्याला सुखी, समाधानी, आनंदी जीवन जगायचं असेल तर आपल्याकरता परमार्थ अतिशय महत्त्वाचा.
आपल्यासोबत होते मठाधिपती महंत सरलाबेट रामगिरी महाराज, यांनी आपल्याशी संवाद साधला. दहा तारखेपासून सुरू झालेल्या या अखंड हरिनाम सप्त्याचा आज सांगता झाली. पंचवीस ते तीस लाख भाविकांनी या ठिकाणी उपस्थिती लावली. नाशिक लोकशाही न्यूजसाठी मी कल्पेश लचकेसह व्हिडिओ जर्नलिस्ट उदय मेतकर, नाशिक.
नाशिक.